Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
शेतीसाठी उजनीतून सोडलेले पाणी आणखी वीस दिवस राहणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उजनी धरणातून Solapur जिल्ह्यातील रब्बी पिकासाठी चार जानेवारीपासून पाणी सोडले जात आहे. उजनीच्या डाव्या कालव्यातून सध्या अडीच हजार क्युसेक एवढ्या वेगानं पाणी सोडण्यात आल्यामुळे पंधरा दिवसानंतर हे पाणी मोहोळ तसेच दक्षिण Solapur, मंगळवेढा या तालुक्यात पोहोचले आहे. यामुळे शेतकऱ्यांमधून आनंद व्यक्त होत आहे. दहा फेब्रुवारीपर्यंत म्हणजे आणखी वीस दिवस हे पाणी सोडले जाणार असून दहा फेब्रुवारीपासून हे पाणी बंद केले जाणार आहे. सध्या डाव्या कालव्यातून अडीच हजार क्युसेक, बोगद्यामधून तीनशे क्युसेक, सीना माढा उपसा सिंचन योजनेसाठी एकशे साठ क्युसेक आणि दहिगाव उपसा सिंचन योजनेसाठी ऐंशी क्युसेक पाणी सोडले जात आहे. उजनी धरणात दहा नोव्हेंबर रोजी एकशे अकरा टक्के म्हणजे एकशे तेवीस टीएमसी एवढे पाणी साठवले होते. आज वीस जानेवारीची आकडेवारी पाहता सध्या धरणात एक्क्याऐंशी टक्के म्हणजेच एकशे साठ टीएमसी एवढे पाणी आहे. म्हणजेच गेल्या सत्तर दिवसात चौदा टीएमसी एवढे पाणी संपले आहे. यंदाच्या वर्षी उजनी धरण शंभर टक्केपेक्षा जास्त भरल्यामुळे शेतकऱ्यांना तसेच जिल्ह्यातील पाणी पुरवठ्याच्या योजनांना उन्हाळ्याच्या तसेच दुष्काळाच्या झळा भासणार नाहीत. एवढ्या दिवसानंतर नियुक्त करून देखील पालकमंत्री पदावरून नाराजी. गिरीश महाजन यांच्या नाशिक आणि आदिती तटकरे यांच्या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला स्थगिती. बार्शी तसेच येडशी परिसरात वावरणाऱ्या वाघाला शोधण्यासाठी आता लावले ड्रोन आणि ट्रॅप कॅमेरे. बारामतीमध्ये आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनासाठी राज्यभरातून लाखो शेतकरी आले प्रदर्शन पाहायला. आज प्रदर्शनाचा शेवटचा दिवस. डोनाल्ड ट्रम्प आज घेणार अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ. ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी मुकेश अंबानी आणि नीता अंबानी दाखल. स्वित्झर्लंडमधील झुरिच येथे होणाऱ्या दावोस गुंतवणूक परिषदेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचले.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
केंद्र सरकारनं दहा लाख टन साखर निर्यातीला दिली परवानगी. Solapur जिल्ह्यात महारेशीम अभियानातून एक हजार सतरा शेतकऱ्यांना रेशीम उद्योगासाठी करण्यात आले प्रोत्साहित. Solapur च्या नॉर्थकोट मैदानावर एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी होणार स्थापत्य दोन हजार पंचवीस हे बांधकाम साहित्य व अंतर्गत सजावट विषयक प्रदर्शन. उदय सामंतांसोबत वीस आमदार, भविष्यात ते शिंदे गट देखील फोडतील, पालकमंत्री पदासाठीच्या खडाजंगीवरून संजय राऊतांचा दावा. पालकमंत्री पदावरून महायुतीत खदखद, नाराज एकनाथ शिंदेंच्या मनधरणीसाठी बावनकुळे आणि गिरीश महाजन हेलिकॉप्टरने दरेगावला. आर आर पाटलांचा मुलगा आमदार होतो, पण आपला मुलगा आमदार न झाल्यानं जयंत पाटलांना टेन्शन, गोपीचंद पडळकर यांचा टोला. नंदुरबारमध्ये दोन गटात दगडफेक, रिक्षाने धडक दिल्यामुळे झाला राडा, पोलिसांनी अश्रुधुराच्या पंधरा नळकांड्या फोडल्या. नकोशा जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद मिळाल्याचं दुःख काहींच्या वाट्याला, तर ज्यांना काही नाही मिळालं त्यांना आदळआपट करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, ठाकरे गटाची सामनामधून टीका. हिमाचलसह तीन राज्यात बर्फवृष्टी, तर देशातील अकरा राज्यात धुके, राजस्थानच्या बारा शहरांमध्ये तापमान दहा डिग्रीच्या खाली.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
राज्यात सव्वीस ह्युमन मिल्क बँकद्वारे दरवर्षी बावीस हजार बालकांना मिळतंय दूध, देशात Maharashtra दुसऱ्या क्रमांकावर. आता रुग्णाला लावलेलं सलाईन संपताच नर्स डॉक्टरांना जाणार मोबाईलवर कॉल, देवगिरी अभियांत्रिकीच्या चार विद्यार्थ्यांनी बनवला प्रकल्प. ऑलिम्पिक चॅम्पियन नीरज चोप्रानं हिमानीसोबत केलं लग्न, सोशल मीडियावर फोटो शेअर करत म्हणाला, आयुष्याचा नवा अध्याय सुरू करतोय.
भारताचा पुरुष आणि महिला संघ खो खोचा पहिला विश्वविजेता बनला. दोघांनी फायनलमध्ये नेपाळला हरवलं. स्पर्धेत एकही सामना गमावला नाही. टिकटॉकवर सध्या अमेरिकेत बंदी नाही. कंपनीनं सेवा पूर्ववत केली. ट्रम्प आज बंदी पुढे ढकलण्याचा आदेश जारी करणार.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
जम्मू काश्मीरमधील सोपोरमध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक. शोध मोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी केला गोळीबार. अमरावतीमध्ये जादूटोण्याच्या संशयावरून वृद्ध महिलेची काढली नग्नधिंड. लाजिरवाण्या घटनेची पोलीस चौकशी सुरू. चेक बाउन्स आणि खुनाचा आरोप असल्याप्रकरणी बांगलादेशी क्रिकेटपटू शकीब अल हसन विरुद्ध अटक वॉरंट जारी. मुकेश अंबानी यांनी शपथविधीपूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांची घेतली भेट. पत्नी नीता अंबानीसह केले अभिनंदन. महाकुंभात आग. गीता प्रेसमधील एकशे ऐंशी कॉटेज जळाले. स्वयंपाक करताना सिलेंडरचा स्फोट झाल्याची शंका. एका तासात आग आटोक्यात.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.